Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. तरुणांसाठी खुशखबर, पोलीस भरतीच्या जाहिराती निघाल्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज एक मार्च अर्थात आर्थिक वर्षातील शेवटच्या महिन्याचा पहिला दिवस. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता येत्या दहा ते पंधरा दिवसात लागू होणार असल्यानं प्रशासनात धावपळ सुरू आहे. जलसंधारण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांची दररोज करोडो रुपयांची टेंडर्स प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे ठेकेदार आणि लोकप्रतिनिधी शासनावर जाम खुश आहेत. अनेक भरती प्रक्रिया लोकसभेच्या आचारसंहितेमध्ये अडकतील का अशी भीती असताना पोलीस दलात भरती होणाऱ्यांसाठी खुशखबर आहे. राज्यभरातील पोलीस शिपाई भरती तसंच चालक भरतीच्या जाहिराती आजच प्रसिद्ध झाल्यात. पाच मार्च पासून एकतीस मार्च पर्यंत अर्ज भरण्याची मुदत देण्यात आली आहे. Solapur पोलीस आयुक्तालयातील पोलीस शिपाई पदासाठी पंच्याऐंशी, Solapur ग्रामीण शिपाई पदासाठी बत्तीस, पोलीस चालक पदासाठी सोळा तसंच Maharashtra राज्य राखीव पोलीस बल आणि लोहमार्ग विभागातील देखील पोलीस शिपाई भरती आणि चालकाच्या भरतीच्या जाहिराती राज्यभर प्रसिद्ध झाल्या आहेत. आता बऱ्याच दिवसांपासून रखडलेल्या शिक्षक भरती, पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाल्यामुळे अनेक तरुणांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. राजधानी दिल्लीत झालेल्या जागतिक वस्त्रोद्योग महोत्सवामध्ये Maharashtra ची होती अठ्ठावीस दालनं. यामध्ये कोल्हापुरी घोंगडी आणि सोलापुरी चादरीनं केलं जगाला आकर्षित. धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, माढा लोकसभा मतदारसंघातून मलाच उमेदवारी मिळणार. Solapur लोकसभेसाठी इच्छुक उमेदवारांची मतं जाणून घेण्यासाठी आलेल्या निरीक्षकांच्या बैठकीत देखील Solapur चे खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचं मौन व्रत. सोलापुरातील बेकायदेशीरपणे वाहन चालवणाऱ्या वाहनधारकांविरोधात मोठी दंडात्मक कारवाई सुरू. काल एका दिवसात सहाशे पाच केसेस करून साडेपाच लाखांचा दंड वसूल. Solapur शहरात रविवारी शून्य ते पाच वयोगटातील बालकांना तीनशे ऐंशी केंद्रांवर घेता येईल पोलिओचा dose.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
लोकसभा निवडणुकीत सी व्हिजिलन्स ॲपद्वारे तक्रार केल्यास तुमचं नाव गुप्त राहणार, मात्र चुकीचं वागणाऱ्यांवर कारवाई होणार. मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांची सोलापुरात माहिती. आजपासून सुरू होणार दहावीच्या परीक्षा. राज्यभर सोळा लाख नऊ हजार चारशे पंचेचाळीस विद्यार्थी देणार परीक्षा. मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत आणि राधिका मर्चंट यांचा गुजरातच्या जामनगरमध्ये आजपासून तीन दिवस होणार प्री वेडिंग कार्यक्रम. जगभरातील दिग्गज येणार. Solapur झेडपीच्या अंगणवाडी पर्यवेक्षिका रिक्त सहा पदांसाठी पाचशे सदोतीस महिला उमेदवारांनी दिली ऑनलाईन परीक्षा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांना शरद पवारांनी बारामती इथं होणाऱ्या महारोजगार मेळाव्यानिमित्त दिलं जेवणाचं आमंत्रण. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचा उमेदवार कोण असावा याबाबत निरीक्षक मुरलीधर मोहोळ आणि आमदार सुधीर गाडगीळ यांनी जाणून घेतली एकशे वीस पदाधिकाऱ्यांची मतं. उन्हाळी तीव्रता वाढू लागल्यानं Solapur झेडपीच्या शाळा आजपासून सकाळी साडेसात ते साडे अकरा या वेळेतच भरणार. Maharashtra तील सर्व अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात मराठा समाज मोठ्या प्रमाणावर उमेदवारी मैदानात उतरवणार. तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार झाल्यास ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर निवडणूक घ्यावी लागेल. मराठा समाजाचे जास्त उमेदवार उभा करून मनोज जरांगे पाटलांची अशीही सुरू रणनीती.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
प्रत्येक बी एस सी नर्सिंग महाविद्यालयात शंभर जागा वाढवणार. राज्यात एकूण सातशे नर्सिंगच्या जागा उपलब्ध होणार. Solapur सह राज्यातील सर्वच महापालिकांमध्ये पुन्हा चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनं होणार महापालिकांच्या निवडणुका. मंत्रिमंडळानं दिली मंजुरी.
मुंबईच्या धारावी झोपडपट्टीमध्ये आज अदानींविरोधात सर्वपक्षीय जाहीर सभा होणार. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा अनेक विद्यमान मंत्री तसंच खासदारांना देणार झटका, नव्या उमेदवारांना देणार संधी. लोकसभेसाठी महाविकास आघाडीची संभाव्य उमेदवारांची यादी समोर. शरद पवार गटाकडून एकनाथ खडसे, कोल्हेंना संधी मिळण्याची शक्यता.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची संघ मुख्यालयाला भेट, सुरक्षेचा आढावा घेतल्याची पोलीस सूत्रांची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनंतर आता राहुल गांधी ही भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान काळाराम मंदिराला भेट देणार. नाशिकच्या मनमाड इथं संभाजी भिडेंच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न, काळे झेंडे दाखवले. भन्नाट स्टाईल आणि चहाच्या चवीमुळे बिल गेट्सही नागपूरच्या डॉली चायवालाचे चाहते, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. आरोग्य विभागातील चौदाशे सेहेचाळीस वैद्यकीय अधिकाऱ्यांना पदस्थापनेचे आदेश, कमी वेळात प्रक्रिया पूर्ण.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.